शोना.
वाट लावू, वाट लावू, वाट लावू आता पाच सहा दिवस, पाच सहा दिवस.
आणि हो जेवलं वगैरे आणि कपल बसलेत मागे.
साधा कामच नाही ना त्यांचा.
ए.
आम्हाला चमकून ठेवता, मग आम्ही येतो मागे.
हा दिवसाची रात्र झाली आणि आम्ही पोचलो.
माऊ माऊ माऊ, आम्ही इथं बघायला आलो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. जवळजवळ तीन चार दिवसातून ब्लॉगला सुरुवात केली. दोघांच्या पण शूट होत्या, बिझी शेड्यूल होता आणि अचानक काल फोन आला साडूंचा, चला फिरायला जायचं आहे. आणि आम्ही कुठे फिरायला जाणार आहोत ते तुम्ही बघा. सो इकडं पॅकिंग झालेली आहे. ह्या मिरच्या नाही, मिरच्या त्या लोणच्यासाठी आहेत. हे ह्याच्यात फक्त बूट आहेत, शूज. ही भक्तीची बॅग आहे आणि ही माझी बॅग आहे. आणि भक्तीची काही निघलोत तरी काम आटपत नाही. सकाळपासून नुसती घाई घाई घाई, तरी पण सहाला उठलो.
हो ना, सहा वाजता उठलोय तरी पण घाई घाई.
हे काय
तो झाडांना पाणी टाकायला पाणी इथे समोर टाकलं काय?
टाकला? ह, सांगायच्या आधीच.
कोणचा देव हसला आज?
भाई माझी कामं मी नेहमी नियमित करतो.
माझी पण कामं मी नियमित करते.
भांडी घासली काय?
नुसतं गोंगाट असतो का तुला का टाइम लागतो?
सो चलो
मी माझं आवरून माझी माझी एवढी मेकअप करून घरातलं काम करून निघते.
चलो, आणि आपण कुठे फिरायला चाललो आहोत?
ये कुठेतरी चाललो तुम्हाला.
सस्पेन्स.
हा
सो समजेल तुम्हाला उद्यापर्यंत. सो तुम्ही गेस करा कुठे चाललो.
हा गेस करा का कुठे चाललो?
तीन ऑप्शन देतो. कुठला कुठला? महाबळेश्वर, गोवा, कोकण.
गोवा, कोकण.
तीन पैकी गेस करा की नक्की आम्ही कुठे चाललो.
हा कुठे चाललो? आणि एवढ्या बॅगा बॅगा बघितल्या ना?
बॅगा दाखवल्या मी.
हा बॅगा, एवढ्या बॅगा घेऊन आम्ही कुठे चाललो, किती दिवसांसाठी चाललो
आणि कोण कोण आहेत ते पण तुम्हाला थोड्या वेळात समजेल, कारण आम्ही चाललो अर्ध्या रस्त्यात आणि अर्ध्या हा साडू तर आहेत, अजून कोण कोण.
समजेल.
मेन ताई फोन केला की बाबा चला डिडू सोनाची आता सुट्टी संपल, कुठेतरी जाऊन येऊ चला.
हो सुट्टी संपेल कुठेतरी जा. हो कारण सुट्ट्या संपल्या तरी कुठेच गेलो नाही. नाही ते पण गेले नाही, आम्ही पण गेलो. आम्हाला तर सुट्ट्या सुट्ट्याच असतात, पण शूट असतात.
आम्ही पण गेलो.
काल पण शूट करून रात्री किती वाजले हो यायला?
हो,
अकरा साडे अकरा वाजले.
अकरा साडे अकरा वाजले आणि मग तसंच झोपलो, सकाळी उठलो आणि ही पॅकिंग बुट काय.
आणि मग सकाळी उठून पॅकिंग, बॅगा बिगा भरल्या.
आणि आज आहे निकाल.
निकाल.
सो कोण निवडून येते कोण नाही, कोणाची सरकार येते.
दोघांना पण, हा दोघांना पण टीव्ही बघायला टाइम नाही, पण टीव्ही चालू, आवाज फुल होता नाही का आता?
हा चालू आटातटीचा सामना चालू आहे इकडे.
हा
सो चलो आता वाजलेत सव्वा अकरा.
सव्वा अकरा.
आमचा कॉल होता अकराचा, पनवेलला पोहोचायचा होता, पण अजून हा पण अजून आमचे साडू पण निघले ना तिथून, म्हणून अचानक प्लॅन झाला, अजून परत आम्ही काय घेतला नाही.
हा पनवेलला अकरा वाजता पोहोचायचं होतं, म्हणजे इथून दहा वाजता निघायचं होतं. काहीच नाही.
सो एक दोन शर्ट घेईन आणि हिला एक दोन टी शर्ट, म्हणजे ती तिची घेईल, मी माझी घेईन.
हा,
सो चलो,
आणि तुम्ही घेतले ते पण मीच घालणार आहे.
येस.
चलो नि- हा निघूया.
सो निघायचं का?
या पहिलं बाहेर न्या, म्हणजे मग आतलं सगळं बंद करा. यो चा यो यो चार्जर घ्या.
तेच बरं बोल कशी नाही. मोठावाला घेत तो घेतला मी आयफोनचा.
घेतलाय का?
हा, सो चला गेस करा कुठे चाललो.
चला.
तीन ऑप्शन दिलेत,
हा हा नक्की नक्की कमेंट करा, कोणाचं म्हणजे कोण अं, ओळखते ते बघूयात आपण.
बघूया. काही गडबडीत आलोत आता जुडिओलाच पनवेलच्या. काय करायचा भाई, कपडं नाही आणि अर्जंटमध्ये आमचा प्लॅन झालाय. चलो, काय बोलता? हाय, झाली झाली, चालू आहे चालू आहे. सो घाई घाईत आलोत आणि ओळख पण झाली का इथे?
हा नाही, ते आपले युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत.
हा, बघतात ब्लॉग वगैरे, सॉन्ग वगैरे.
हा
सो चलो, त्यांना लोकेशन पाठवले भाऊंना. आता पटापट काय एक दोन शर्ट घेतले ते आता तिकडंच बघा. आणि हे काय,
हा, ही छोटी साईज आहे.
चलो चलो पटापट घाई कर.
माझं काय पाच मिनिटात होते बाबा, मला नाही टाइम.
हा
चला फायनली आम्ही गाडी चेंज केली आणि गाडीमध्ये कोण आहे? हो ये आणि ते जीजू
ए, वाट लावू, वाट लावू, वाट लावू आता पाच सहा दिवस.
शना.
पाच दिवस. धुडकूस धुडकूस थंडी घालू.
आपण जिथे चाललो ते सगळं फाडून टाकू.
हो.
शना
पाडून म्हणजे खणून येऊ, खणून.
हाय.
उंदरा उंदरा खणाला चाललो ना आम्ही.
इथे इथे कोण आहे?
दाखवली लोकेशन भाऊ तिथून.
तुत्तू शेट आहे का?
तिथून दाखवतो ना.
तुत्तू शेट
तसेच काय करत?
मला दे बाबू, मला बाबू, मला भरव. आ आ आ टुटू मला दे ना.
टुट्टू शेट नाही, टकलू आहे, टकलू. हा, टकलू शेट, टकलू शेट.
टुटी मला दे. आ आ मला देत का? यो दे ना मला, मला दे
दिसतो का तुला टिशू बसलेली दिसला का तुला एकदा तरी?
दे. पण ते सोल कशी,
मीनेच ठेवलेला.
मग बघू कुठे आहे, दाखव.
पण ते सोल ना, पण ते सोल ना, पण ते सोल ना.
थांब ना, त्याला पकडे.
टुट्टी फुट्टी दे. थांब, मला त्याच्या हातात दे. टुटू माऊला दे, टुटू माऊला.
देईल देईल माझ्या पोऱ्या.
आ आ आ मला दे. आ टुट्ट्या दे ना.
ने रे ने रे, आता टाइम झाला, आलाच लागेल ना.
हम्म.
हा, मग आपल्या मी काय भाऊ, मेन रस्त्याला लागलो ना का मग थांबू जेवायला?
आणि इथे इथे मम्मी मम्मी
हो हो
तिकडं हाय.
हाय. दी तू लप लपते, मेकअप करायचा ना, मग मेकअप करायचा ना.
मी कशाला मी कशाला मी कशाला नॅचरल ब्युटी बोलतात, नॅचरल
आपण नुसतं फिरत बसतो तिकडून पण इकडून पण माग.
आणि इथे बसलेत पप्पा.
ब्युटी.
ऍक्च्युली मी पप्पांच्या बाजूला बसलेली,
हाय.
नाही, मी काय बोलते, हायवेला जर जागा नसेल तर इकडं झाडा पाण्याच बरी आहे.
पण गाडीत थोडासा गरगरला मला, मी डायरेक्ट पुढे आला अडचणीन बसायला.
नाही, हायवेला भेटेल जागा.
ना टट्टी ना टट्टी माझ्या पोऱ्या टाकलो दे मला पान.
मग तो हायवे माहिती आहे मला. उलट चांगली जागा भेटेल.
त्या दिवस बघले ना पत्रावली उरून गेली.
हवलू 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 टकलू टकलू.
पत्रावलींचे मागे कारल्यांचे
मला या.
आम्ही आता उतरलो जेवायला. आम्हाला करायचं होतं पण
वनभोजन पण वनभोजन मध्ये आम्हाला वनच नाही
वनभोजनच चांगलंच होतं.
वन आ
मिळाला, कारण रस्त्याला एक पण झाड ना असा भेटला.
हो ना, आम्हाला
अरे वनभोजनात तिथं मस्त सावली होती.
पण ती जागा आपल्याला दिसली नाही, आपण पुढे गेलो ना, गाडीचा स्पीड जास्त होता तर झुपकन गेलो कारण जीजू.
आणि आम्ही आणि आम्ही आता हॉटेलमध्ये बसायचा जुगाड पण केलाय. चिकन बिकन आणलेला घरून, पण इथं ग्रेव्ही मागवली नसती का तर बसायला भेटेल.
हा आणि राईस पण मागवलं ना काहीतरी, हा जीजूंनी.
मागवले काय?
आणि मम्मीनी घर बनवून आणलंय चिकन आणि
चिकन
Chicken leg piece.
भाकरी, Chicken leg piece. Mummy नंगी आहे का?
हा, चिकन लेग पीस, चिकन पाया, चिकन पाया.
इव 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 हा चिकन पाया मस्त सुका केले.
double double seven nine seven nine
तू खोलले तर असं वाटतंय का सुरुवातच करावं.
सगळ्यांना असं झालंय त्यांची ऑर्डरची वाट पण नाही बघत, असं झालंय कधी जेवतो कधी जेवतो, कारण वाजलेत किती वाजलेत माहितीये का? अं, वाजलेत ई चार वाजला
वाजले नाही, चिकनचा पण वास सुटले तसा.
पहिला आलेला देव, पहिला आलेला देव.
संध्याकाळ. हा संध्याकाळचे चार वाजले आणि टुट्टू चिडलेला, टुट्टूला भूक लागलेली तर, आणि त्याने गाडीतच जेव जेवला तो.
Three eight four nine one eight.
आता बघ कसा.
गाडी जाते सोनं नाही.
कारण पण असं धावायला लागते त्याला.
हो ना, गाडी तर त्यांनी
आणि माझा घर तोडतो.
टुट्टी
आला घ्या आता.
धावून
टुट्टी वाढ मम्मी
वार बोलले म्हणा एकटीलाच वरता थांबले.
Five two triple four six.
त्यांना मला नंगी.
अरे five two triple four six.
चार वाजले, सगळ्यांना भुका लागल्या, सगळ्यांना घ्या लवकर घ्या लवकर. ती ऑर्डर पण नको काय.
हा ओके.
सोना तू फोन मध्येच आहे का?
सोना गेम खेळतोय.
सो एवढा जवळून नाही सोना, जवळ नाही घ्यायचं, लांबून.
माझं घर
काय बेटा?
सोनं खेळताना माझं घर तोडते.
हा का? ये आपण फिरायला चाललो.
मग गाईस, आता आम्ही फिरायला चाललो, तर आम्ही तुम्हाला ऑप्शन देतो का गोवा, अलिबाग, कोकण आणि महाबळेश्वर. तुम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा आम्ही कुठे चाललो.
कुठे कुठे सोना?
ए कुठे कुठे?
कोकण,
कोकण, महाबळेश्वर.
जेवली नाही रे, जेवली नाही तर आवाज नाही दिले.
हा भूक लागले ग माझे पोरी.
कुठे पण ना, काय सोना, मी येईन कुठे पण ना.
अलिबाग.
हो हो.
तंगडी तंगडी स्पेशल,
तंगडी special chicken,
तंगडी special chicken का mummy special chicken?
Mummy special. आणि इकडे सुरुवात, फायनली सुरुवात केली तेव्हा तो आला.
मला एक पण
या काय आहे जिजू, हे काय आहे? हा इथे ओपन चिकन आहे काय?
माऊ, मला चावा घे आणि पप्पी पण घे.
ओ my God, तुला चावा पण घेऊ आणि पप्पी पण घेऊ. सोनाला चावा पण पाहिजे आणि पप्पी पण पाहिजे गालावर. आता पप्पी <laughs> माझी सोना, माझी सोना, माझी सोना.
माझी माऊ, माझी माऊ, माझी माऊ, माऊ, माऊ तुझी पोटी गेली.
आता जेवणार ना हाताने? हा तुम्ही पप्पी घेतली ना म्हणून. बस खाली बस, जेव चल आता. आम्ही जेवून वगैरे निघालो आणि गाडीत घेतले अण्णांनी आंबे दिलेले, ते आंबे खायला घेतलेले. हो टुट्टू बघा, टुट्टू टुट्टू काय खाल्लं बाबू?
Tuttu Sheth
आ, त्याने आ करून ठेवलं. टुट्टी आय ग.
I love mango.
Danger काम आहे, डेंजर.
ए तो मग खड्डा पडला, खड्डा पडला.
या बघ, या बघ.
ओ डॅडी
ए बाई, या बघ बाई, बाई दीदीने बघ काय केले.
ए खड्डा म्हणजे समोर जाऊन जात आहेत ना, तो परफेक्ट तावा मारतोय.
इकडे बघा तो.
माऊ, त्यापेक्षा मा- माझा कपडा बी माझा कपडा मागलाय बरा झाला ना.
दीदी ओय दीदी सोना बघ बोलते काय सोना?
माझा कप- कपडा मागलाय म्हणून म्हणून असाच पाहिजे मला. बरा झाला.
तुम्ही तुम्ही आंबा नाही दिला ना सोनाला ना बेटा?
हा, पण मी पंकज मामाचे एक खाल्ला आंबा.
बाई दीदीने आंब्यांची सोनानी बाबूने आणले.
काय काय काय?
मी पंकज मामाचे एक आंबा खाल्ला.
टुट्टू तुला भरवत नाही.
अरे कांचा अर्धा त्यानेच खाले.
टांगले ग टांगले पोरं. टुट्टी.
अरे पेट्या बघून बघून तो त्याचा तो हातात घेऊन खायला शिकला.
आणि हो जेवलं वगैरे आणि कपल बसलेत मागे. ए.
आम्हाला चमकून ठेवता मग आम्ही येतो मागे.
पप्पा काय मग कसं वाटतं?
प्रायव्हसी पाहिजे बोलते. जा मागं.
प्रायव्हस काय?
आमच्या दोघांचा खूप प्रेम आहे.
हो हो.
आम्ही एकत्रच बसतो कधी कधी.
एक नंबरचा.
दिदू दिदू बाठा कुठे?
खाऊन फेकला.
फेकला का? सोनाली लावलं गाणी. सगळ्यांना आलंस, सगळी झोपली. आणि टुट्टू खेळते पिकाबू. कचा खेळते टुट्टू? कचा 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 कर पप डॅडी ना पिकाबू कर. ये पिकाबू. आम्ही गाडीतून उतरलो आणि संध्याकाळची सोय करायला आलोय आलोय मच्छी मार्केटला. कुठे काय पाहिजे?
लॉबस्टर.
लॉबस्टर. हा तू लॉबस्टर नाही बेटा.
हा?
काय?
बघ कसं दिसतं.
हा हा तुझं तुझं चावबाव बघ, चावबाव.
सगळ्यांसाठी त्या मला आवडतं.
आवडतं ना. ते आलो तर आम्ही मच्छी मार्केटला मच्छी घ्यायला. पप्पा काय घेता पप्पा?
शिवरा चारशे रुपये किलो घ्यायचा का?
चारशे रुपये किलो.
दुसरा मच्छी घ्यायची नाही.
शिवरा म्हणजे मंगूर ना?
दुसरा मच्छी घ्यायचं किती नाही मग.
चला एकच राहिलं, सगळ्यांना बरोबर आहे बघू.
हा.
ना?
हा. चला आम्हाला मच्छी नाही आवडली कारण इथे मच्छी फ्रेश नाहीये. चल बेटा, इथे मच्छी फ्रेश नाहीये. सो आता पुढच्या मार्केटला बघू. सोनुली टुटी मम्मी निघली सगळी.
कोलंबी है ये ते याचं मास
नाही, तिथं वास पण येतो.
नाही ना.
तिथं वास पण येते. मच्छी फ्रेश नाही का? माझी कुतुली, माझी कुतुली. ए काय दे, काय दे, दे लाग नुसतं दे त्याच.
नुसता दिसला दे मग नंतर तो उतरून नाही देणार.
हो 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 बघू इकडे बघू. ड्रेस पहन के मी मम्मीकडे बघितलंच नव्हतं.
मग तुम्ही काय केलं?
नाही म्हणजे तुझे इथून एवढा नव्हता बघितला, मी तोंडच बघत होतो. चिट्टू शेट.
मला वरला ते पुण्यात गेलं ते तुला बघला नाही, मग जेवणच बघत होती का तू?
<laughs> हा चिकन. हा दिवसाची रात्र झाली आणि आम्ही पोचलो.
माऊ माऊ माऊ, आम्ही इथं बघायला आलो.
हा
आम्ही इथं आलतो होतो ना, आणि इथं मॅगी पण खाल्ली होती, तिथे दिसत
हा हा का मॅगी खाल्ली होती?
सगळी आणती होत्या.
अरे कपल्स उतरले का?
हा.
अरे कपल्स उतरले का?
अरे टकले आम्हाला
अरे उतर.
इथेच उतरायचे मम्मा, मम्मा इथेच
हॉलमध्ये नाही नाही लांब
माझा आहे तो माझा.
उतरायचे.
अरे कपल्स, अरे मम्मीचं मनच नाही होत तिथून बाहेर निघायचं. अगं बाई.
आम्हाला टकली एकदम ये मगारी कोपऱ्यान बसले आम्ही आखरून.
<laughs> करून तुम्हाला प्रायव्हसी दिली ना.
मस्त मस्त आम्ही मस्त बसलो. पप्पाचा एक शीट, माझा एक शीट, गच्ची नाही.
<laughs> चला आम्ही जिथे स्टेला आहोत ती एरिया बघा. वाव शोन दिदू, आपण सकाळी उठलो ना तर तिथे चहा प्यायला येऊ.
हा
ओके.
हा तिथे तिथे जास्त तिथे जास्त खुर्ची आणि तिथे
अरे माऊ, आपण माऊ इथं खुर्चीच नाही, आपण खुर्ची आणायलाच विसरलो.
नाही ते देतील, नाही ती देतील खुर्च्या, ते देतात.
ती बघ तुला हसते, मा तुला हसते शोना. ओके.
ती माझ्याकडे बघून नाही, टुट्टूकडे बघू नका.
अच्छा हो का? टुट्टू शेट टुट्टू शेट टुटू शेट टुटू शेट टुटू शेट टुटू शेट.
आ आ आ
काय बेटा?
मस्त सावली सावली आहे इथं.
हा आपण सकाळी फ्रेश होऊन इथे चहा प्यायला येऊ, नाश्ता करायला. ओके.
आणि ना माऊ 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 मी ना तिथून ना लवकर उठून आलती लवकर तरी
नाश्ता पण करूया.
अरे टुट्टू.
दा दादा माऊ इथून आम्ही दादाच्या आणि इथून लवकर उठून आलतो होतो आणि त्या किती थंडी होती,
अ अ अ ए चला.
हा ना. <laughs> सोना मामा बघ.
अ अ कशा कशा टुटू शेट कशा? अ
मम्मी टुट्टू शेट बघ, मम्मी मोठा टुट्टू शेट बघ.
अ
त्याला खाली उतर, त्याला खाली उतर बाबू.
दीदी त्याला खाली उतर.
तोच बोलला.
हा उतर.
आता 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 टुट्टू शेट कशा झाले? हा.
अरे अरे
सोना सोना
ए कशा?
तिकडे ना, तिकडे ना.
ए
तोलणं संपलं का?
गेली.
बाबा लोक आले आले
मग
हा
उद्घाटन करतील.
चुचात निघते तो,
बॅगा नाही काढल्या, बॅगा काढायच्यात ना.
चुचात निघतो, चुचात चुचात.
आणि हा बंगला आहे आम्ही जिथे स्टे करणार आहोत तो. मी आतमध्ये जाऊन पण दाखवते.
हा
येस.
येस, आम्ही अजून गेलो नाही कारण बॅगा वगैरे काढायच्या आहेत म्हणून आतमध्ये अजून गेलो नाही.
मच्छी मार येते मार्केटला.
काय यक
यावेळी झापझूक झापझूक अं, गाडी आणली यांची झापझूक गाडी कोण बघायला होता सांग.
ये बाबा, अरे अरे पण काय मी नुसतं इथं तोंड घालतो, तिथं तोंड घालतो काय.
इकडे जायला गर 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 गर.
One two three.
ये चला आता आतमध्ये एंट्री.
ना माऊ. अरे
काय
बॅग मध्ये कंचीच बॅग मध्ये कंचीच स्टोर ठेवलं नाही इकडे.
जाडे.
जाड असतं ते, जाड असतं तुमच्यावर काय नाही खाते पिते बी बाकी.
आणि हा किचन.
मस्त. इकडं इधर आओ.
काय ते तुझ्या ए सोन दीदी त्याच्याकडे बघ, दीदी दीदी त्याच्याकडे बघ.
आणि खुर्च्या पण जास्त आहे आणि खुर्च्या पण इथे जास्त आहे.
आणि इथे बेडरूम.
मस्त रूम आहे,
वाव,
एक नंबर ना.
हा छान आहे.
आपल्या इकडं कोणाचे आहे?
माऊ, looking like the wow.
बोल कसा कसा कसा.
Looking like the wow.
Wow.
ये
वापस वापस.
आणि इथं अजून एक बेडरूम आहे ना.
कसं
Looking like the wow.
आणि ती इथं का, इथं का वॉशरूम?
माझी बॅग कशी आहे? माझी बॅग कशी बघ पहिला.
हा वॉशरूम आहे मग.
नाही
आणि इथं मी.
गुड्डू, माझी बॅग कशी सांग ना.
हे अजून एक बेडरूम.
मशीन कशी आहे
ग गो
Your bedroom?
भारी. कोणची कोणताहीची आहे ती?
माझी? माझी
ओके, दोन बेडरूम. अजून वर पण आहे, पण वर थोडासा कालोख आहे, त्याच्यामुळे माझी काही हिंमत नाही होणार जायची. सोना वर येशील माझ्यासोबत?
बापूच्या बायला झोपायच्या.
घाबरशील? गप खोटे. मागच्या माग, अ सॉरी, मागच्या मागे कधी पलाशील तर
कॅमेरा कर बघ.
कसं? टुट्टू शेट
बापूच्या बाला बघ बापूच्या.
वरती पण आपल्याला जायचंय, पण वरती थोडासा कालोख आहे, लाईट्स नाही लावले.
मी तुम्हाला
लाईट्स, हा लाईट्स लावले. आमची टीम माऊ डरपोक आहे, टीम माऊ, कारण मी यांच्यावर मला अजिबात भरोसा नाही. मी वरती गेली ह्या मागे राहतील, मागच्या मागे कधी पळतील तर सांगता नाही येणार, त्याच्यामुळे मी रिक्स नाही घेत. टुटू शेट आम्ही पोचल्यावर आमचा आराम वगैरे चालू आहे. आणि आमच्या टुट्टू शेटनी बघितला आणि आमच्या टुट्टू शेटनी घेतले साफसफाई करत.
थांबा, तुम तुम्ही किचन नाही बघितला मला.
अरे आले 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 आले, काय झालं काय झालं? चला डायरेक्ट जेवणाची सुरुवात केली, कारण यायला टाइम झाला, त्याच्यामुळे आता जेवणाची तयारी. आणि ऑलरेडी मच्छी घेऊन आलेलो, बॉक्समध्ये स्टोअर करून ठेवलेली. बाबा बघू दाखवा.
बरफ ठेवलं सगळा.
हा बर्फ आहे ना, पापलेट आहेत आणि अजून मच्छी खाली आहे. आणि ही कोलबी चावबाव, सोन्याच्या भाषेत चावबाव.
चाबाव.
ती दीदी कधीच घेतली? पहिलं जेवण बनव ना.
अरे मिक्सर मिक्सर घासून घेतो ना भांडी.
अच्छा
कोणी कशी दिसल्या
अगो बाई. आणि याच्यान काय आहे पप्पा? पप्पा थांबा ना.
काल मास
हा काले मासे. फंटूस फंटूस याच्यान टाकू का दीदी टोपान?
हो दीदी, तुला त्या नको ना मध्ये हे करू ना.
नाही मी टाकलं.
हम्म?
आम्ही वाकरला सगळा वाकरिंगो.
तो पते सगळी अर्धीच का
ये काले मासे.
वाकरला
आ <laughs>
इकडं थंडू कुलकुल इथं गोपाल इथे टाटान.
अरे मग तू शेफ, तू शेफ.
मी चाललो मी चाललो मी आता जरा झोपताव, जेवण बनवून झाल्या मला आवाज दे.
आवाज दे, ते पण डायरेक्ट आवाज नाही देवाचा. इकडे बघ असा, मॅम रेडी आहे.
मॅम जेवू नको, घरी जा.
आणि याच्यात सामान सगळं आणलंय.
तुम्ही लसणाची सोना लसणाची पिशवी सोना
क्या क ये ना चल, ये येन येन क.
ते जाबलं फ्रीजमध्ये ठेवली पिशवी, फ्रीजमध्ये ठेवली.
अगं बाई, इतने सारे जांभूल,
दीदी मागं
इतने सारे जांभूल लाए हो.
तो लांबचा दुखतात त्याचा बघ.
हे आपल्या जांभलीवरचे, म्हणजे दापोड्याला दापोड्याला अंगणात जी जांभूल आहे त्या जांभलीचा जांभूल.
होय, इकडे इकडं.
<laughs>
बस बरं आणि
याच्यात ठेवलेत बॉटल्स पाण्याच्या.
आणि हे आम्ही आणले गुरुवारसाठी, गुरुवारसाठी
काय आहे ग दुसरा? काय नाही, पाण्याच्या बॉटल्स. अच्छा, व्हेजिटेबल्स,
नाही भाजीपाला.
आणि खूप आली आहे.
भाजीपाला. दीदी धर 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 दीदी, जे नाही आपण स दीदी स थांब थांब, पहिलं थांब, पहिलं थांब.
अरे खूप मेहनत लाग करून आले मी. तुला माहिती का, हे मी सगळे सोललेले आणले, हे मी सगळे सोलून आणले. ते आत्या तिकडे नेऊन आठवली करीन तुझी.
दीदी घे, तुला काहीतरी आणले गिफ्ट. हा.
दीदी
<laughs>
अशी आहे तिची मावशी.
मी तुझ्या टीममध्ये भरोसा केला आणि तू असं जामीन बोल.
तिच्या हातान तिच्या हातान जांभळाची पिटकली. ती सांगते मी तुझ्या टीम मध्ये आहे ना, एवढा भरोसा केला बोलते तुझ्या.
आता ठेव.
माऊ माऊ One two three.
हम्म. काय? One two three ये. दीदी क तुझी मेहनत होती. इथे चावबाव आहे या. आणि सोनाला आवडत नाही चावबाव.
आणि मी टूस टूस मधून आता आम्ही रात्री रात्री बाहेर तिथे कॅन्डल लावून देऊ आणि चहा पिऊ.
हा हा, चहा मॉर्निंगला, सकाळी.
चहा मॉर्निंगलाच पाहिजे ना.
टुटू शेट हे चल
फायनली गाईज,
फायनली बिनली काही नाही. हे थोडंसं भात दे ना तुझ्याशी, मला बघू कसं लागते.
बघ.
नाही फक्त टेस्ट करते
अरे यार,
ए फायनली वाली स्वतःच खाना फायनली वाली.
यार. अरे नुसतं बाव आहे माझ्याकडे.
चला आम्ही इथे इथे डिडू सोनाला जेवायला आणलंय आणि इथे थोडासा आम्हाला नाश्त्यासाठी नाश्त्यासाठी कोलंबी आणि काले
आणि आम्हाला ए थम्सअप घेऊन ये जा.
मला खुर्ची नाही ठेवली आणि मला कामाला लावते.
मासे फ्राय केलेत. बाय. आपल्याला सोनू सोनू आपल्याला थम्सअप आणजा प्यायला.
त्यांच्या बांधते म्हणून माझे मला खुर्ची
अरे शोन दीदी, मग मग तू दुसरी घेऊन ये आतून.
मी का तुला खुर्ची देऊ?
टुट्टू शेट
माऊ, माझं नाव सोनू आहे, तुझं नाही, तिच्या दीची.
ओके, मग तुझा काय? सोनू.
नाही, तुझे नाव
आणि आणि हा आणि हा नाव कोणाचं आहे माऊच्या हातावर?
सोनू आणि पंकज मामाच्या.
नो.
माऊ माऊ.
माझ्या दिदू सोनाचं आहे.
आधिरा नाव ना?
हा.
फक्त आधिरा नाव आहे. आध अरण्य नाव आहे, अरण्य नाव आहे.
हे बघा.
चांगले सासू काय?
अरण्य नाव आहे तिच्या हातावर.
तुम्ही सांग, तुम्ही तेवढा तरी काढलाय का?
तुम्ही तेवढा तरी खाल्लं का?
मी कशाला काढू? मी आई माऊलीचा काढलाय, तुझा कशाला काढू? तिने तरी काढलाय का? माझी माऊ, माझी माऊ, माऊनी काढलाय का तुझं नाव?
मग हा कोणाचा आहे? सोना.
आली मोठी मा बाई मामाची चमची.
हे सोना, ए आपण मामाला व्हिडिओ कॉल करायचा. हा, व्हिडिओ कॉल.
माऊ.
मामा, मामा कुठे गेलाय आपला? मामा कुठे गेलाय? लडाख, लडाख.
कुठे गेला?
लडाखला गेलाय आणि राईडला गेलाय.
राहायला म्हणजे कुठे गेलाय माहिती?
कुठे?
वॉटरफॉलला.
कारण त्याला वॉटर फॉल पण दिसेल. अरे दीदू, चलो, आमच्या ब्लॉगचा एंड पण इथेच करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.
उद्याच लगेच.
हा, लगेच.
आणि तुम्हाला
आणि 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 आम्ही कुठे आलो ते कमेंट करायला विसरू नका. बघू कोणी कोण कोण ओळखतं आम्ही कुठे आहोत.
आणि उद्या समजला.
हा,
आणि तुम्हाला सांगू का, आम्ही सकाळच्या उठल्यावर ना आम्ही कुठे इथं चहा पिणार आहे, चहा प्यान चहा प्यायला येणार आहोत ना. आणि आम्ही आता इथे कॅन्डल पण लावू.
हा, आणि नक्की कमेंट करा का तसं पण तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये समजणारच आहे.
सबस्क्राईब करा आणि लाल बटनला दाबून बघा.
थांब ना, देते ना.
Bye bye.